माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत जिथं इलेक्शन लढवलेलं आहे याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे त्यासाठी लोकांची मागणी आहे मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो पण लोकांची एवढी मागणी आहे की तुम्ही इलेक्शन लढवा अजून काँग्रेस पक्षातर्फी तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो कारण गेल्यावेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो थोडक्यात आपला राहिलेलं आहे कारण मी नौका उमेदवार तो गे गेल्या वेळी गेल्यावेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरले नव्हते म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला आहे माझा ग्रामीण भागातून शहरी भागामधून की लोकांच्या माझा फार आवडतो कारण मला एक रुग्णसेवक म्हणून काम करतो आहे लोकांचे संपर्क अतिशय दांडगा आहे माझा पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे या कारणाने लोकं मला फार मानतात अजून मला जर निवडून दिले मला पक्षाने तिकीट दिली मी पक्षाने तिकीट दिली तर विजय निश्चित आहे एकदा विजय झाला तरी सोलापुराचा दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कठीबन राहणार सर्वात जास्त म्हणलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारासाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला हॉस्पिटल नाही आहे अजून तिथंसुद्धा दुर्गंधी नाही अनेक त्रुटी आहे परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिविल हॉस्पिटल म्हणजे सुपर फैसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे हा आपला सोलापूर भारत सेंटर आहे सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे कर्नाटक आहे या ठिकाणचे मराठवाड्याचे लोकं लातूर उस्मानाबाद गुलबर्गा विजापूरचे लांबलांबचे लोकं या ठिकाणी येतात या ठिकाणी आपले एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने इथं वारकरी येतात परवा दहा बारा वारकरी एडमिट होते त्या वारकरीसुद्धा गैरसोय झालेली यासाठी आम्हाला दुःख मारत आहे यासाठी माझी इच्छा एकच आहे की मला मी जर पक्षाने तिकीट दिली शंभर टक्के निवडून येणार निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार म्हणजे हॉस्पिटल सुधारणार रुग्णाची सेवा करणार अजून विकास अजून शेतकऱ्यांचा हे दोन तीन प्रश्न मी माझा प्रश्न आहे शंभर टक्के मी काम करणार दक्षण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे तिथं पैसा बघत नाही मोठा माणूस बघत नाही ते नेहमीच जमिनीवरच्या कार्यकर्त्याला ने। जे त्याच्यात जमिनीवर कार्यकर्त्याला निवडून मला थांब निघा कारण मी प्रचार करत होतो ना तो लोक तेच म्हणत होते की आम्हाला कसलाच कार्यकर्ता भजन कारण या आनंद देवपती साहेब असेच होते शिवधारी साहेब होते कमळे गुरुजी होते असेच होते यासाठी तुम्ही सुद्धा तसेच आहे आम्हाला तुम्ही आवडता तुम्ही कधीही आम्ही तुम्हाला विसरला नाही आता तुम्ही तिकीट घ्या आम्ही शंभर टक्के तयारी केलेलं आहे तुमचा पैसा नको अडका नको फक्त तुम्ही तिकीट घ्या उमेदवारी अर्ज भरा बाकी आम्ही निवडून आणतो हे लोकांसाठी यासाठी मिळाला माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका